EVM मशीनची हे आहे ना, ती बंद केली पाहिजे आणि बॅलेट पेपरमध्ये झाली पाहिजे.
जे EVM machine जी म्हणतात ना लोक, एकदम मूर्खाचा बाजार आहे. जर EVM मशीनमध्ये जर गडबड असती तर मद्रासमध्ये ऐका, तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये काय यांचे सरकार पाडलं असते, BJP गोव्यामध्ये यांच्या जागा का कमी येतात? EVM मशीनची जर गडबड असते तर शरद पवारसारख्या माणसाला त्याच्या मुलीला सुद्धा पाडलं असतं गडबड असती तर. महाराष्ट्रामध्ये कोणी का सरकार, महाराष्ट्रामध्ये आपलं हे राष्ट्रवादी युथ आघाडी पाहिजे, ही कोणती राष्ट्रवादी शिवसेना, पण दिल्लीमध्ये मात्र मोदी पाहिजे. EVM ही निव्वळ मूर्खाचा बाजार आहे.
तुम्हाला वाटतं की बाबा आमची सरकार केंद्रामध्ये राहावी तर मग घ्या ना मग बॅलेट पेपरवर इलेक्शन.
बेरोजगारच जास्त आहे, तर काय रोजगार मिळाना लोकांना.
की EVM मशीनचा हा खूप मोठा घोटाळा आहे. आज 70 वर्ष झाले संविधान लागू होऊन, पण संविधान पूर्णपणे जनतेपर्यंत पोहोचलेलं नाही.
जो EVMचा जो घोटाळा आहे तो नकोच आहे. कितीही झालं तरी ते मॅनेज होतोच.
मी सागर अलकुंटे आपल्या सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. Jantecha Jahirnama या पुण्यातील आपल्या भाग क्रमांक 2मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकांची चाहूल आता सुरू झालेली आहे आणि काही दिवसांनंतरच विधानसभेच्या देखील निवडणुका सुरू होणार आहे. याच्या पार्श्वभूमीवर पुणेकर जे नागरिक आहेत यांचं काय म्हणणं आहे, येथे निवडणुका ज्या आहेत ते कशाच्या आधारावर व्हायला हव्यात, काय मुद्दे असले पाहिजेत, याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. काका, काय सांगताल, काय निवडणुकीचे मुद्दे असतील?
या निवडणुकीचे मुद्दे असे असतील की EVM मशीनची हे आहे ना, ती बंद केली पाहिजे आणि बॅलेट पेपरमध्ये झाली पाहिजे. आणि दुसरे मुद्दे आहेत की विकासाची कामं भरपूर राहिलेली आहेत पुण्यामध्ये, ते पुण्यामध्ये कामं होत नाही आणि भरपूर कामं, भरपूर म्हणजे भरपूर राहिलेली कामं, काय झोपडपट्ट्या हे ज्या असेल योजना असतील काय ते त्यांना
बोला, काय म्हणतात?
आलो हे जे EVM machine जी म्हणतात ना लोक, एकदम मूर्खाचा बाजार आहे. कसं जर EVM मशीनमध्ये जर गडबड असती तर मद्रासमध्ये ऐका, तेलंगणामध्ये, आंध्रामध्ये काय यांचे सरकार पाडलं असते, BJP गोव्यामध्ये यांच्या जागा का कमी येतात? EVM मशीनची जर गडबड असते तर, आणि शरद पवारसारख्या माणसाला त्याच्या मुलीला सुद्धा पाडलं असतं गडबड असती तर. काय हे EVM मशीनवरती गडबड नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणी का सरकार, महाराष्ट्रामध्ये आपलं हे राष्ट्रवादी युथ आघाडी पाहिजे, ही कोणती राष्ट्रवादी शिवसेना, पण दिल्लीमध्ये मात्र मोदी पाहिजे, संरक्षणाच्या दृष्टीने मोदी पाहिजे. आलं का लक्षात? आणि EVM ही निव्वळ मूर्खाचा बाजार आहे. EVMमध्ये गडबड जर असते ना, सर्व राज्य कॅबेज केलं असतं, त्यांना तिकडं जागा घेता येते का? तेलंगणामध्ये आलेत का त्यांच्या जागा BJPच्या? हां, आंध्रामध्ये, तेलुगूमध्ये, ह्याच्या मद्रासमध्ये कधी जागा आल्यात का यांच्या? EVM machine गडबड असते तर सर्व जागा पाडला तर लोकांचं हेच गैरसमज अजून दूर व्हायना.
EVMमध्ये गडबड नाही आहे, EVM machine आहे.
अहो, EVMमध्ये नका तुमची गडबड जर वाटत नसं असेल ना, तुम्हाला वाटतंय तसं, मग तुम्ही नका बॅलर पेपरवर घ्या ना. तुम्ही काय घाबरता एवढे?
अहो 3 दिवस जात्यात, असं काय करता तुम्ही?
अहो, तसं नसतंच आहे तुम्हाला.
त्याला 3 दिवस जात्यात. हा,
अहो सगळीकडे आहेच ना ते, सगळीकडे आहेच. पण तुम्ही नाही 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 नाही, ते चुकी तुम्ही जे बोलताय ना हे चुकीचं बोलणं आहे तुमचं.
3 दिवस जात्यात. नाही नाही नाही,
तुम्हाला वाटतं की बाबा आमची सरकार केंद्रामध्ये राहावी, तर मग घ्या ना मग बॅलर पेपरवर इलेक्शन.
बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्यायला काय हरकत आहे? निवडणुका
हरकत नाही, याला 3 दिवस मतमोजणी लागते, 3 दिवस जात्यात. आला. आणि EVM मध्ये जर गडबड असते ना तर हे सर्व राज्य कॅप केले असते.
एवढी केंद्रामध्ये तुमची सरकार असतं.
त्यांना कुठं खाते खोलता येतात का आंध्रामध्ये, मद्रासमध्ये? तिथं का करत नाही मग ते? EVM मध्ये गडबड असते, तुम्हाला समजलं असेल. आलं का लक्षात?
बरं, EVM सोडून अजून कोणता मुद्दा आहे इलेक्शनचा?
EVMचाच मुद्दा आहे, बाकी काही नाही.
बाकी विकासाचा झालाय का पुण्याचा विकास झाला?
विकासाचा बी मुद्दा आहे ना त्याच्यात. नाहीच, काय काय झालेलं आहे? काय मेट्रो झाली म्हणजे काय काम झालं का?
मेट्रोचं काम पूर्ण झालंय का?
नाही, अर्धवट आहे, काम चालू आहे.
मग तरी देखील तरी तरी हा तरी
तरी विकासाचं काम नाही आहे, <laughs> तरी विकासाचं काम नाही आहे, काय नाही,
तरी नाहीये. अर्धवट मेट्रोचं काम झालं आणि त्याचं म्हणजे लोकार्पण पण झालं.
नाही, काम चालू आहे, काम चालू आहे.
पूर्णपैकी विकासच नाही ना हो साहेब.
काम जसं काम होते तसे त्यांचे जे वाढ होते.
मेट्रो ना, मेट्रो असू द्या, मेट्रोचं काय नाही, पण विकास बाकी आहे आणखी. नका स्वारगेटमध्ये काम चालू आहे, कोथरूडमध्ये काम चालू आहे, पिंपरी चिंचवडमध्ये काम चालू आहे, कुठं काय आहे आणखीन?
हां,
फक्त इथल्या इथं फक्त शिवाजीनगर आणि स्वारगेट एवढी झाली तर म्हणजे झालंच का काम ते विकासाचं काम?
मेट्रो जी आहे ती पूर्ण तयार झाली नाही. कोथरूड असेल, डेक्कन असेल, पिंपरी चिंचवड असेल, मेट्रो पूर्ण झाली नाही, मात्र लोकार्पण झालं, विकासाचं काम सुद्धा अर्धवट झालं, असं काका म्हणतात.
अहो मेट्रो आता जसं काम होत टप्प्याटप्प्याने जसं चालू केलंय त्यांनी, टप्प्याटप्प्याने जसं चालू होतंय ना, टप्प्याटप्प्याने जसं ते वाढ करत चालल्यात ना. आता हे इथून हे तुमच्या कोर्टापासून गाडी पिंपरीला चालू झाली मेट्रो, बऱ्याच लोकांना माहिती नाही. भुयारातून गाडी चालू झाली या. आणि 25 रुपये तिकीट आहे पिंपरीची, फक्त पिंपरी चिंचवड फक्त 25 आहे मेट्रोची. ह्या इथून चालू झाली, याच्यातून भुयारातून रेंजील बशीने गती. अजून काय पाहिजे?
अहो, गिरीश बापटला आता होऊन नका 2 महिने झाले, 2-3 महिने झाले, त्यांची आणखीन पोटनिवडणूक नाही आहे.
हां, गिरीश बापट जे आहेत पुण्याचे माजी दिवंगत माजी खासदार आहेत, त्यांच्या निधनानंतर नियमाप्रमाणे इलेक्शन होणं, इलेक्शन
पोटनिवडणूक झाली पाहिजे होती.
हे गरजेचं आहे.
नियमाप्रमाणे निवडणूक होणं हे गरजेचं होतं, मात्र निवडणूक झाली नाही. आता बराच काळ उलटून गेलेला आहे, बापट साहेबांच्या जागेवर दुसरा खासदार आलेला नाही आहे.
आता विधानसभेचं नाही का इलेक्शन आले तरी आणखी नका पोटनिवडणूक नाही आहे.
नाही, कसं आहे माहिती आहे का, लोकसभेची निवडणूक आली या म्हणून ते 4 महिन्यासाठी 5 महिन्यासाठी पोटनिवडणूक नियम सांगतो त्यांनी लावली ना घ्यायला लावली की
नाही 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 नाही, वर्ष नियम सांगतो, नियमानुसार एका वर्षाच्या आतमध्ये पोटनिवडणूक होणे गरजेचं असतं.
नाही, 6 महिन्याच्या आत, 6 महिन्याच्या आत
हा एक वर्ष कालावधी शिल्लक असताना समजा खासदाराचं त्या ठिकाणी निधन झालं किंवा खासदारकी रद्द झालं तर पोटनिवडणूक व्हावं लागते.
हो लागतं.
एवढा काळ असताना देखील पोटनिवडणूक झाली नाही, ह्याच्याकडे कसं बघता?
आता ते आता ते निवडणूक आता त्यांना ते 4 महिने आल्यामुळं त्याला इलाज नाही आहे.
पोटनिवडणूक झाली पाहिजे ना, पोटनिवडणूक झाली पाहिजे.
आता चाललं ना घ्यायची तर घ्या म्हणले, कोर्टात सांगितलं, इलेक्शनवाल्यांनी सांगितलं घ्यायला.
कधी कधी आता इलेक्शन आलं ना आमदारकीचं, अहो विधानसभेचं आता इलेक्शन आलं, कधी होणार पोटनिवडणूक साहेब? असं आहे ना.
अहो मी काय बोलतो, ते 4 महिन्यासाठी पण ते घ्यायना, ते 4-5 आता इलेक्शन करायला 4 महिने बोलता बोलता आता परत लगेच फॉर्म भरायला चालू होईल 2 महिन्यांनी.
आता 2024 मध्ये तुम्ही इलेक्शन नका डिक्लेअर केलेलं आहे.
2 महिने झाले इलेक्शन घेणार का?
तुम्ही
आलं
2024 मध्ये तुम्ही इलेक्शन नका डिक्लेअर केलं, मग आमदारकीचा खासदारकीचा आणखी तुम्ही पोटनिवडणूक कशी घ्यायला?
बरं मला सांगा, पुण्याचा पुढचा खासदार कोण असेल असं तुम्हाला वाटतं, कोण व्हायला हवं? थांबा थांबा थांबा, काकांचं होऊन द्या.
जर योगा
हां
पुण्याचा खासदार एकच होईल, रवींद्र धंगेकर.
एक सांगू तुम्हाला, कुणी का व्हायना बीजेपी युती जर केली, हे राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस यांनी जर युती केली तर मग बीजेपीचं मग यांचा खासदार कोणी, ज्याला तिकीट मिळेल तो खासदार.
हां, तुमचं काय म्हणणं? हां, इलेक्शनचे काय मुद्दे असतील?
आलं लक्षात?
इलेक्शनचे मुद्दे काय असतील?
इलेक्शनच्या महागाई तर भरपूर झालेली आहे.
महागाईबद्दल काय म्हणणं आहे?
महागाईचं काही सांगूच नका, कारण बेकारी एवढी वाढली की कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आम्ही भरपूर कामं करायचो, पण आता कंस्ट्रक्शन लाईन बंद आहे.
हां
अजिबात नका. सगळे बिल्डर लोक असे हे झालेले आहेत की त्यांच्याकडं कुठलीही काही कामं घेऊन त्यांची पेंटिंग कामं म्हणा, काही म्हणा, या हो,
हां हां, बोला बोला बोला.
विकासाची कामं भरपूर राहिलेली आपल्या पुण्या शहरामध्ये लय. आणि महागाई एवढी झालेली आहे की माणूस त्रस्त झालेला आहे. विकासाच्या ह्याला नाहीच आहे, सर्व हे झालेले.
हां
रिक्षावाले बी बघा ना, आता रिक्षावाल्यांकडे बी काय पॅसेंजर नाही, त्यांचे काय कसे कसे हाल चाललेले आहेत.
हां, या जॉईन व्हा आम्हाला.
रिक्षाचे तुझे हे काय
येत्या इलेक्शनमध्ये काय मुद्दे असतील जनतेचे, या विषयावर चर्चा चाललेली आहे. काय विषय, काय मुद्दे असतील येत्या इलेक्शनला लोकसभेच्या?
म्हणजे आता कशाबद्दल कसं आहे?
महागाई आहे, विकास आहे, बेरोजगारी आहे, सगळ्याच विषय आहेत.
मेट्रोचं काम आहे, म्हणजे विकासच नाही आपल्या पुणे शहरामध्ये.
हा का? बेरोजगारच जास्त आहे तर काय रोजगार मिळाना लोकांना.
रिक्षा
रिक्षा बी एवढा काय धंदा नाही आता पहिल्यासारखा.
हां,
म्हणजे बरेचसे म्हणजे लोकांचे हे आहेत, अडचणी आहेत, पण हे काय कोण सॉल्व करू शकत नाही.
येत्या इलेक्शनचे मुद्दे काय असतील, तुम्हाला काय वाटते?
येत्या इलेक्शनचे मुद्दे जरी राम मंदिर असलं आणि मराठा आरक्षण हा खूप मोठा मुद्दा आहे, पण याच्यामध्ये तेढ अशी आहे की बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलेलं आहे संविधानानुसार, तर ते आरक्षण OBCचं आहे, ते त्यांना मिळालं पाहिजे. मराठा गरीब आहेत त्यांना पण ते आरक्षण मिळालं पाहिजे. राम मंदिर जो आहे मुद्दा आहे, पण तो माणसाचं बेरोजगारी आणि जी भांडवलशाही चालली त्याच्या पूरक नाही आहे. माणसाच्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहे, त्यांच्या गरजा काय आहे, अन्न, वस्त्र, निवारा, या सगळ्या गोष्टी त्यांना मिळाल्या पाहिजे. या मुद्द्यावरती जर म्हणजे जनतेच्या भल्यासाठी जर कोणताही पक्ष काम करायला येत असेल तर इथली जनता त्यांना मतदान करेल. पण माझं म्हणणं असं आहे की EVM मशीनचा हा खूप मोठा घोटाळा आहे, खूप मोठा मुद्दा आहे की आपण वोट देतो हे EVM मशीनला देतो का बटनला देतो.
घोटाळा आहे. हा, एवढं खरं
मग माझा मुद्दा आहे की सामान्य जनतेचा मुद्दा आहे की आपण बॅलेट पेपरनी election घेतलं
election.
पहिलं जुनं होतं तसं, बरोबर.
पाहिजे, <clears throat> जसं पहिलं होतं तसं. आणि बेरोजगारी हटवली पाहिजे, माणसाचे जे मूलभूत गरजा आहे त्या पुरवल्या पाहिजे. आज 70 वर्ष झाले संविधान लागू होऊन, पण संविधान पूर्णपणे जनतेपर्यंत पोचलेलं नाही. मागास आरक्षण ही मागासवर्गीयांसाठी आहे, म्हणजे जे लोक मागास आहे, म्हणजे हे पोट पाण्याचा विषय नाही आहे. आता आदिवासी इतके मागास आहे, त्यांना आरक्षण मिळालं आहे का? त्यांना सुखसुविधा मिळाल्यात का? त्यांच्यापर्यंत संविधान पोचलं आहे का? त्यांच्यापर्यंत शिक्षण पोचलं आहे का? मग कोणताही पक्ष असू द्या, तो येतो आणि एक धार्मिक तेढ निर्माण करतो, लोकांच्या डोक्यामध्ये धार्मिकता पसरवतो, पण लोकांचे जे प्रश्न आहे ते सुटत नाही. ते लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानानुसार सर्वांना त्यांचे हक्क अधिकार मिळाले पाहिजे. मग ते आरक्षण असू द्या, मूलभूत अधिकार असू द्या, नोकरी असू द्या, रोजगार असू द्या व पोट पाण्याचा प्रश्न असू द्या, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. आणि महाराष्ट्र सरकारनी की ह्याच्या पुढं की आपण जनतेसाठी काय देऊ शकतो अशी सरकार इथल्या जनतेने निवडली पाहिजे, असंच मी सांगतो. आणि पुढचं जे election आहे जे बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे.
पुढचे election जे आहे ते बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे अशी जी आपली मूळ मागणी आहे. का असं का, कारण काय?
कारण की काय होतंय, ज्याचा भरोसा नसतो निवडून यायचा तो माणूस भरोसा आहे तो येतोय निवडून. आम्ही ज्याला election करतो तो येतच नाही निवडून, भलताच येतोय. मग परत पूर्वीसारखं आपलं ते कागदावर केलं नाही चिठ्ठ्यांवर, तर मग त्याच्यामध्ये काहीतरी फरक पडेल जरा, त्याच्यासाठी आम्ही म्हणतोय
येत्या इलेक्शनमध्ये राम मंदिर असेल किंवा विकास असेल, या सगळ्या गोष्टींना धरून election होत असताना, मतदान होत असताना सामान्य जनतेचे काय प्रश्न आहेत आणि सामान्य जनता म्हणून कुठल्या मुद्द्यांवर election व्हायला पाहिजे, निवडणुका व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
याच मुद्द्यावर, चिठ्ठ्यांवरच परत झालं पाहिजे election.
धार्मिक ह्याच्यावरती election नाही झालं पाहिजे, सामाजिक ह्याच्यावरती election झालं पाहिजे, माणसाच्या मूलभूत गरजांवरती election झालं पाहिजे की माणसाला रोजीरोटी कशी मिळेल, की माणसाच्या खात्यामध्ये पैसे राहिले पाहिजे, की म्हणजे बँकेमधनं पैसे काढण्यासाठी पण तुम्हाला पैसे द्यावे लागतात, भरण्यासाठी पण तुम्हाला पैसे द्यावे लागतात, म्हणजे हर गोष्टीला तुम्हाला पैसे द्यावे लागतात.
हो हो, झालं पाहिजे, झालं पाहिजे, बरोबर.
माणसाचं कमावण्याचं साधन कमी आहे आणि घालवण्याचं साधन जास्त आहे. तर त्याच्यामुळं जो पण मुद्दा असला पाहिजे तो सामाजिक आणि लोकांच्या मूलभूत नोकरी असेल, व्यवसाय असेल, पोटपाणी असेल, खाण्याची पद्धत असेल, म्हणजे जे काय त्यांची सुखसुविधा आहे त्या सगळ्या हे केलं. कारण का कोविडमध्ये लोकांनी, जनतेने खूप त्रास सहन केलेला आहे, पण इथल्या कोणत्याही सरकारनी गरिबांना मदत केलेली नाही आहे. भरपूर लोक कोविडमध्ये मेलेली आहे. म्हणून धर्मावरती राजकारण न होता सामान्य माणसाच्या ह्याच्यावरती राजकारण झालं पाहिजे. जनतेच्या <clears throat> problem बघून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी
झालं
झालं पाहिजे, बाकी काय नाही. बाबासाहेबांच्या संविधानानुसार जर हा देश जर चालला तर एकदम छान चालत. कारण का बाबासाहेब काय म्हणून गेले की संविधान कितीही चांगला असेल आणि ते चालवणारे लोक जर वाईट असतील तर संविधान चांगलं नाही आहे, आणि संविधान कितीही वाईट असेल आणि चालवणारे लोक चांगले असतील तर ते संविधान चांगले. तर संविधान आपलं चांगलं आहे, पण त्याच्यामध्ये मूलभूत अधिकार आहे ते सगळ्यांना मिळाले पाहिजे.
इलेक्शन जे आहे ते इलेक्शनचे मुद्दे काय असतील असं तुम्हाला वाटतं? नाही, बोल घ्या, आप बोलो.
बोललो मी.
हॅलो.
हात सोडा.
हात सोडा, बोला.
हां, इलेक्शनबद्दल सांगायचा माझा असा उद्देश आहे का समाजबद्दल आणि धार्मिकबद्दल आणि गोरगरिबांच्या हितानुसार व्हायला पाहिजे. आणि सध्या जो EVMचा जो घोटाळा आहे तो तो नकोच आहे. कितीही झालं तरी ते मॅनेज होतंच, काही असू द्या, ते मॅनेजशिवाय ते इलेक्शन ते जिंकू शकत नाही. त्यामुळे बॅलेट पेपरवर आम्हाला इलेक्शन हवं आहे. हा आमचा हक्क आहे, आम्हाला तो पाहिजे.
पुण्याच्या खासदारकीची चर्चा चालू आहे. अनेक लोक जे नेते आहेत पुण्याचे हे त्यांचा दावा ठोकत आहेत. याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही नेते आहेत आणि काँग्रेसचे आहेत आणि इतर पक्षाचे आहेत. काय वाटते पुण्याचा पुढचा खासदार कोण?
पुण्याचा पुढचा खासदार म्हणजे आता यांनी काय आलं, खासदारकीची इलेक्शन घ्यायला पाहिजे होती, ती इलेक्शनच घेतली नाही, पोटनिवडणूक घेतलीच नाही खासदारकीची, आमदारकीची घेतली. काँग्रेसचं सीट लागलं आमदारकीचं, पण खासदारकीचं घेतलंच नाही. यांनी 2 वर्ष असंच हे ठेवलं. आणि कॉर्पोरेशनचे जे काही काम आहे ते पण विस्कळीत आहे, म्हणजे काय व्यवस्थित काय होत नाही आहे. आणि येणारा जो खासदारकीचा उमेदवार असेल तो कोणीही असू द्या, पण तो चांगला माणूस पाहिजे, की तो जनतेचं काम करणारा पाहिजे, की तो BJPचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, बहुजन वंचित आघाडीचा असू द्या, या कोणत्याही पक्षाचा असू द्या.
आपल्या मनातलं
आपल्या मनामध्ये तर नाही असं काय, कारण का अजून चित्र हे नाही आहे की उमेदवार ठरलेले नाही आहे की कोण खासदारकीला थांबणार आहे. असं तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा, मग मी त्याच्यामधनं सांगतो.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातलं खासदार कोण?
खासदार तर मला आमच्या इथं तर रवी धंगेकर चांगली कामं करतो, आम्हाला तोच पाहिजे.
आपलं काय म्हणणं?
रवींद्र धंगेकर.
आमचं म्हणजे पक्ष कुठलाही असो तो रवी धंगेकर भाऊ पाहिजे आम्हाला, जनतेचं काम करणारा पाहिजे आणि भाऊ जो आहे रवी धंगेकरच पाहिजे आम्हाला.
पण जनतेचं काम केलं, तो गरिबांचं सगळी कामं करतो.
येत्या इलेक्शनमध्ये, येत्या निवडणुकांमध्ये पक्ष कोणताही असू दे, मात्र इलेक्शन जे आहे ते बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे. EVM मशीनचा वापर हा इलेक्शनमध्ये नको, अशी जी सामान्य भावना आहे ती भावना आपल्या आत्ता आपल्यासमोर या सर्व नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.